सदलगा शहरात प्रदूषण विरहित ई स्कूटरच्या भव्य शोरूमचं शानदार उद्घाटन. सदलगा शहरातील श्री प्रसाद दीक्षित व श्री राजू जोग या होतकरू तरुण व युवा उद्योजकांनी प्रदूषणमुक्त व अल्प खर्चात परवडण्यासारखी ई स्कूटर सेवा सदलगा शहरामध्ये मोठ्या दिमाखात सुरू केली आहे. डीजेज बीएमई कंपनीचे ईव्ही स्कूटर शोरूमचं सदलगा शहरातील दत्त चौक येथे मोठ्या उत्साहानं बीजी बगुस कंपनीचे मालक श्री BM Chougule, Sadalga येथील शोरूमचे श्री निनादराव बवरे, श्री संजय कुलकर्णी यांच्या शुभ हस्ते मोठ्या उत्साहात उद्घाटन करण्यात आलं. डीजेजे BM company scooter शोरूमच्या उद्घाटनामुळे सदलगा नगरपालिका परिक्षेत्रातील किमान 10 ते 15 खेड्यातील जनतेला अल्प खर्चात चार्जिंग बॅटरीवर चालणारी ईव्ही स्कूटर मिळण्याची सोय होत असल्याचं उद्घाटन प्रसंगी शोरूमचे प्रोप्रायटर श्री प्रसाद दीक्षित व श्री राजू जोग यांनी उपस्थित मान्यवरांना सांगितलं. पर्यावरण रक्षण ही काळाची गरज ओळखून आणि वाढत्या पेट्रोलच्या किमती यावर पर्यायी व्यवस्था म्हणून ईव्ही स्कूटर आता सर्वत्र लोकप्रिय होती आहे. या कंपनीनं अनेक चांगल्या व किफायती सुविधा ग्राहकांना देण्यात आल्या असल्यामुळं जनतेनं ईव्ही स्कूटरकडे जास्त पसंती देत असल्याचं दिसून येत आहे. या शोरूम उद्घाटन प्रसंगी डॉक्टर रवी चिंचणीकर, श्री भोजे सर, माजी नगराध्यक्ष अभिजित पाटील, राजू डांगे, अतिक्रांत पाटील, ज्येष्ठ पत्रकार श्री तानासाहेब कदम, माजी नगरसेवक राजू अमृत समनावर, सदलगा शहरातील ज्येष्ठ उद्योगपती श्री सुधीरजी कोरे, संजीव कोरे, रमेश माने, संतोष नवले, नगरसेवक हेमंत शिंगे, विकास हेगरे, शिरीष अडके, बजरंग तपकिरे, विशाल पवार, सौ ज्योती दीक्षित, सौ माया जोग, अर्पिता तपकिरे, संगीता कुलकर्णी, अपूर्वा कुलकर्णी, स्मिता बवरी इत्यादी मान्यवरांसह अनेक ग्राहक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनासाहेब कदम.